तर प्रज्ञा सिंग ठाकूरला भाजपनं भोपाळ लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी दिल्यानं वादाला तोंड फुटलेलं असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टाइम्स नाऊला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये प्रज्ञाच्या उमेदवारीचं स्पष्ट शब्दात समर्थन केलंय. इतकंच नाही तर उमेदवारीवरून वाद निर्माण करणाऱ्या काँग्रेसला चांगलंच महागात पडेल असंही मोदींनी म्हटलं.
प्रज्ञा सिंहच्या उमेदवारीचा वाद काँग्रेसला महागात पडेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इशारा. प्रज्ञा सिंहच्या उमेदवारीला मोदींचा पाठिंबा. साध्वी प्रज्ञा सिंह ठाकूरच्या उमेदवारीनं देशाचं राजकारण तापलंय. मालेगाव बॉम्बस्फोटाचा आरोप असलेल्या साध्वीला उमेदवारी दिल्यानं विरोधकांनी भाजपची चांगलीच कोंडी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मात्र साध्वी प्रज्ञा सिंहच्या मदतीला धावून आलेत. टाइम्स नावला दिलेल्या मुलाखतीत मोदींनी साध्वीची पाठराखण करत उमेदवारीचं समर्थन केलंय.
और आपने बिना सबूत को दुनिया में पांच हजार साल तक जिस महान संस्कृति और परंपरा ने वसुधैव कुटुंबकम का संदेश दिया, सर्वे अपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया का संदेश दिया, जिस संस्कृति ने एकम सद विप्रहा बहुधा वदंती का संदेश दिया, ऐसी संस्कृति को आपने आतंकवादी कह दिया। उन सबको जवाब देने के लिए एक सिंबल है।
जामिनावर सुटलेले लोक काँग्रेसच्या तिकिटावर निवडणुकांच्या रिंगणात आहेत. ते उमेदवार काँग्रेसला कसे चालतात असा सवालही मोदींनी उपस्थित केलाय.
जो लोगों को कोर्ट ने सजा दी है उनको जाकर के लोग गला दिए लगा रहा गले लगा रहे हैं, जेल में जाकर के मिल रहे हैं। अगर जेल से अस्पताल आए तो उनको मिलकर मिलने जा रहे हैं। उनको उसूल की बातें करने का हक है क्या? और इसलिए दूसरा, अगर अमेठी के उम्मीदवार जमानत पर हो तो चर्चा नहीं, रायबरेली का उम्मीदवार जमानत पर हो तो चर्चा नहीं, लेकिन भोपाल का उम्मीदवार जमानत पर हो तो ये बहुत बड़ा तूफान खड़ा कर दे, ये कैसा चलेगा?
आपल्या वक्तव्यातून मोदींनी काँग्रेसला कडक इशाराच दिलाय, पण यातून त्यांच्या निवडणूक प्रचाराची दिशाही स्पष्ट होते. मोदींनी आधी राष्ट्रवादाचा आधार घेतला, त्यानंतर जातीचं कार्ड काढलं. आता साध्वीच्या माध्यमातून मोदी पुन्हा हिंदुत्वाकडे वळल्याचं दिसतंय. Bureau report, Saam T V.